नमस्कार, तर आज आपण अस्सल गावरान पद्धतीचं खारं वांगं बनवणार आहोत. या ठिकाणी बघा मी वांगे घेतलेले आहेत. आता आपण याचे काटे काढून आपल्याला हे वांगं चिरून घ्यायचं आहे. याचे जे काटे आहेत ते मी काढून घेते. देठ थोडासा वरचा कट करून घ्यायचा आणि वांगं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. मस्त या ठिकाणी गावरान वांगे मिळालेले होते. तर बघा अशा पद्धतीने आपण आता वांगे कट करून घेणार आहोत. तर आपल्याला हे वांगं अशा पद्धतीने कट करायचं आहे, याच्या फोडी करायच्या नाही आहेत. मी दाखवलेल्याप्रमाणे सर्व वांगे मी कट करून घेतलेले आहेत आणि हे वांगे आपल्याला आता पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. इथे मी सगळे वांगे कट करून पाण्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता आपण मसाला बनवूयात. इथे भाजलेले शेंगदाणे घेतलेत मूठभर, भाजलेलं खोबरं, दोन चमचे भाजलेले तीळ घेतले, भरपूर असा लसूण, आल्याचा तुकडा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. बघा इथे मी हे मिक्सरला याची एकदम पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण थोडीशी हळद घालायची आहे. पाव चमचा हळद घातली आणि एक चमचा धना पावडर घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला आता. हे पहा आता आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हा मसाला जो आहे तो वांग्यांमध्ये भरून घेणार आहोत. बघा मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे वांग्यामध्ये. अगदी सोपी आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व वांगे भरून घ्यायचे. मस्त असे सर्व वांगे भरून घेतलेले आहेत. गॅसवरती कढई ठेवली आहे, तेल घालायचं. तेल छान गरम झालं की जिरे मोहरी घालायची, फोडणीला कढीपत्ता घालायचा आहे. आणि जे वांगे भरलेले आहेत, मसाला भरलेले वांगे, ते आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायचे आहेत. आणि हे वांगे आपल्याला तेलामध्ये दोन ते तीन मिनटं मस्त असे परतून घ्यायचे आहेत. बघा या ठिकाणी छान असं वांगे परतून घेतलेले आहेत आपण. वांग्यांचा मस्त असा कलर झालेला आहे बघा.
मस्त असे वांगे तेलामध्ये परतलेले आहेत. आता जो राहिलेला मसाला आहे ना तो आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायचा आहे आणि त्यालाही तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. खूप मस्त ही भाजी होते. छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. आता मसाला भाजून झाला की आता यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. बघा या ठिकाणी मस्त असं मसाला भाजून झालेला आहे. यामध्ये पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. ज्या भांड्यामध्ये आपण वाटण केलेलं आहे त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे आणि तेच पाणी आपल्याला आता वांग्यामध्ये घालून घ्यायचं आहे. वांगे शिजण्यापुरतं आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. दोन ते तीन कप पाणी घातलेलं आहे मी. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. इथे बघा मस्त असं भाजीला उकळी आलेली आहे. आता आपण झाकून हे वांगे शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. एक दहा मिनिटामध्ये मस्त अशी आपली भाजी शिजून तयार होते. मध्ये एक दोन वेळा आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. बघा इथं मस्त असं आपलं वांग्याची भाजी तयार होत आहे. या ठिकाणी आपलं वांगही मस्त असं शिजलेलं आहे. मस्त अशी अगदी चमचमीत अशी आपली खारं वांग्याची भाजी तयार झालेली आहे. एकदा घरी नक्की बनवून बघा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.